हे पोस्टर तुम्ही सध्या महाराष्ट्रातल्या अनेक कानाकोपऱ्यात पाहिलंच असेल. याच पोस्टरने महाराष्ट्राच्या राजकारणात प्रचंड चर्चा रंगली आहे. Devabhau या नावाने झळकलेल्या या पोस्टरने राजकीय वर्तुळात खळबळ माजवली असून त्याला शरद पवारांनी देवा तूच सांग या शब्दात प्रत्युत्तर दिलंय. Devabhau म्हणजे अर्थातच Devendra Fadnavis, पण हे पोस्टर लावण्यामागचा उद्देश काय हे अजूनही स्पष्ट न झाल्यानं चर्चांना उधाण आलंय. मात्र या पोस्टरमधून सूचित केलं गेलं की कोणीतरी स्वतःला संकटातून बाहेर काढणारा देव म्हणून मांडण्याचा प्रयत्न करतोय. एकूणच या पोस्टरचे धागे दोरे मराठा आरक्षणाच्या मुद्द्याकडे घेऊन जात आहेत. याला शरद पवारांनी देवा तूच सांग अशा शब्दात सूचक उत्तर दिलं. हे फक्त राजकीय उपरोध होते का की या मागे अजून काही खोल संकेत लपलेत? या एकाच विधानातून त्यांनी नक्की कोणाला लक्ष्य केलंय याची चर्चा आता चांगलीच तापली आहे. मग नेमका प्रकार काय आणि शरद पवारांनी यावर अशा पद्धतीनं प्रतिक्रिया का दिली हे सगळं समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. महाराष्ट्रात मागील काही आठवड्यांपासून Devabhau नावाचं एक पोस्टर राज्यभरात सर्वदूर झळकतंय. शहरांच्या चौकांपासून गावातील बस स्टॉप्स पर्यंत अगदी सोशल मीडियावर सुद्धा या शब्दाने धुमाकूळ घातलाय. या पोस्टरवर कुठलाही पक्षाचा उल्लेख नाहीये, कोणताही स्पष्ट राजकीय घोषणावाक्य नाहीये, पण एक अतिशय स्पष्ट संदेश आहे की कुणीतरी स्वतःला संकटसमयी वाचवणारा तारणहार म्हणून दाखवतोय. यातून जनतेच्या मनात एक प्रतिमा तयार केली जाते की Devabhau असा उल्लेख करून Devendra Fadnavis यांचा फोटो छत्रपती शिवाजी महाराजांसमोर हात जोडलेला उभा आहे आणि असा नेता किंवा महाराजांना फूल अर्पण करतानाचा फोटो या पोस्टरमधून दाखवला जातोय. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर सरकारने घेतलेला आक्रमक निर्णय, हैदराबाद गॅझेट लागू करणं व त्यानंतर राज्यभर झालेली फलकबाजी हे सगळं पाहता Devabhau ही ओळख Devendra Fadnavis यांच्याशी जोडली गेली आहे. Devabhau पोस्टर्स राज्यभर दिसू लागल्यावर जसं की मुंबई, नागपूर आणि इतर शहरात होर्डिंग्ज, बॅनर्स वगैरे राजकीय चर्चा बिघडू लागली. काही तज्ज्ञांच्या मते हे पोस्टर्स फक्त व्यक्तीचं ब्रँडिंग आहेत, तर काहींना वाटतं की हे मूळ आरक्षणाच्या मागणीवरून मिळालेलं श्रेय स्वतःला मिळवण्यासाठीचा कट आहे. आता या Devabhau पोस्टरला मिळालेलं उत्तर अधिकच रोचक आणि विचार करायला लावणार आहे. देवा तूच सांग ही प्रतिक्रिया कोणी साध्या कार्यकर्त्यांनी दिलेली नाहीये, तर ती दिली आहे महाराष्ट्राच्या राजकारणातील एक अनुभवी, मुत्सद्दी आणि आजही अत्यंत प्रभावी मानले जाणारे नेते म्हणजेच sharad Pawar यांनी. त्यांच्या राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून ही मोहीम सध्या जोरात राबवली जातीये. नाशिकमध्ये होणाऱ्या भव्य आक्रोश मोर्चाच्या पार्श्वभूमीवर या बॅनर्स, जाहिराती आणि पोस्टर्सचा मारा झालेला दिसला. देवा तूच सांग हे ऐकायला बघायला अगदी साधं वाटतंय, पण त्याच्या मागे आहे एक सुस्पष्ट संदेश. राज्याच्या जनतेला दिशा दाखवणाऱ्या, संकटातून बाहेर काढणाऱ्या खऱ्या नेतृत्वाची गरज. शरद पवार यांच्या जाहिरातीत अत्यंत मार्मिकपणे तुकोबारायांच्या ओवीचा संदर्भ दिला गेला. विष्णुमय जग, वैष्णवांचा धर्म, भेदाभेद, भ्रम, अमंगळ या ओवीचा अर्थ आहे की विभाजन, भेदभाव आणि जातीपातींवर आधारित राजकारण हे सर्व अमंगळ आहे. यावरून हे स्पष्ट होतं की पवार सत्ताधाऱ्यांवर टीका करतायत की त्यांनी मराठा आरक्षणाच्या नावाखाली ओबीसी समाजात असंतोष पसरवण्याचं काम केलंय. शरद पवार यांच्या या उत्तरामध्ये केवळ टीका नाहीये तर एक खोल असंतोषही दडलेला आहे. शेतकरी आत्महत्या, कर्जमाफी, पीक विमा, भावांतर योजना, नोकऱ्या, महिला सुरक्षेचा प्रश्न, कांदा निर्यात बंदी, अतिवृष्टीमुळे झालेलं नुकसान या सगळ्या मुद्द्यांचा उल्लेख देवा तूच सांग या बॅनरमध्ये करण्यात आला. यातून हेच दाखवण्याचा प्रयत्न आहे की सरकार केवळ काही जातींना गोंजारत आहे, पण खरे प्रश्न मागं टाकते. देवाभाऊ म्हणून स्वतःची प्रतिमा रंगवणाऱ्या सत्ताधाऱ्यांना त्यांनी जणू खुलं आव्हानच दिलंय की जेव्हा जनता अन्न पाण्याच्या, नोकरीच्या, सुरक्षेच्या मूलभूत गरजांसाठी त्रस्त आहे तेव्हा देव कुठे आहे? याच प्रश्नाचं उत्तर घेण्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर त्यांनी आक्रोश मोर्चा पुकारला आणि काल म्हणजेच पंधरा तारखेला नाशिकमधून हा मोर्चा काढण्यात आला, ज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर लोक सहभागी झाले होते. अर्थात तसं आव्हानच राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून करण्यात आलं होतं. आणि एक विशेष मुद्दा म्हणजे शरद पवार यांच्या या कॅम्पेनमध्ये वापरण्यात आलेला पिवळा रंग. या रंगाचंही एक राजकीय संकेत आहे. ओबीसी समाजाने नुकतेच अनेक मोर्चे आंदोलनं केली ज्यात पिवळा रंग ठळकपणे वापरला गेला. फेटे, रुमाल, बॅनर सगळं पिवळ्या रंगाचं. आता शरद पवार यांच्या गटाकडूनही पिवळा रंग वापरण्यात आलाय. त्यामुळेच काही राजकीय विश्लेषक असं म्हणतायत की हा एक प्रकारचा ओबीसी समाजाला जवळ करण्याचा प्रयत्न आहे. मराठा समाजाला आरक्षण देताना सरकारने ओबीसी समाजाच्या हितावर गदा आणली असा आरोप अनेक संघटनांनी केला. त्यामुळे देवाभाऊ हे कॅम्पेन ओबीसी समाजाच्या भावना दुखावणारं ठरलं आणि शरद पवार यांनी त्या असंतोषाला आपल्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न केला असा अर्थ देखील यामधून काढला जातोय. राजकारणातले हे शब्दांचे युद्ध फक्त निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून नाही तर सामाजिक समतोल ढवळून निघालेल्या एका संवेदनशील कालखंडात राबवलं जातंय. देवाभाऊ हे जरी एक कौतुकपर विशेषण वाटलं तरी त्यामागं आहे सत्ताधाऱ्यांची स्वप्रतिमा उभारण्याचा प्रयत्न आणि देवा तूच सांग हे त्याला दिलेलं एक सूचक सडेतोड आणि अस्वस्थ करणारं उत्तर जे सरकारला जबाबदारीची जाणीव करून देतं. यातून हे स्पष्ट होतं की पुढील काही महिने महाराष्ट्रात फक्त बॅनरबाजी नव्हे तर एक खोलवर जनतेच्या मनाशी जोडलेलं राजकारण पाहायला मिळणार आहे हे नक्की. या सर्व घडामोडींवर तुमचं काय मत आहे? कदाचित शरद पवार आपण स्वतः ओबीसींच्या बाजूने असल्याचं दाखवण्याचा प्रयत्न करतायत असं वाटतं का? यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.